हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज तुम्हाला समोर दिसतच असेल, सो आजचा जो कंटेंट आहे तो समोरच आहे. सो तुम्हाला ह्या टोपल्या दिसत असतील, तर ह्या टोपल्या ज्या दिसत आहेत तुम्हाला, तर आज आपण त्याच्याविषयीच तुम्हाला थोडक्यात मी सांगणार आहे. सो ह्या टोपल्या कशा बनवल्या जातात, काय केलं जातं आणि जास्तीत जास्त कोणती लोकं हे जास्तीत जास्त म्हणजे हा जो व्यवसाय केला जातो ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण स्टार्ट करणार आहोत, पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो आपले जे जे काही व्हिडिओ येतात, जे काही शॉर्ट्स येतात ते नॅचरल असतात, आपल्या कोकणामधलेच असतात. सो तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा, बस, बाकी काही नाही. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओलासुद्धा. तर हे तुम्हाला दिसत असेल, ह्या आहेत टोपल्या. आणि कोकणामध्ये टोपल्या, सुपं, परत जे झारे वगैरे असतात ते खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. शेतीची क जी अवजारे आहेत, म्हणजे शेतीची जी कामं असतात त्याच्यामध्ये जास्तीत जास्त उपयोग केला जातो. टोपल्यांचासुद्धा उपयोग केला जातो किंवा जी कुऱ्हाडे असतात कोंबड्यांसाठी ते पण ह्याच्यापासूनच बनवले जातात. तर हे कशापासून बनवले जातात तर ते आपण बघणार आहोत. तर मेन म्हणजे कोकणामध्ये खूप प्रकारची झाडं असतात. काही काटेरी असतात, काही बिनकाटेरी असतात, काही फुल फुलं म्हणजे ज्यांना फुलं येणारी झाडं असतात, काही बिन ज्यांना फुलं येत नाही ती झाडं असतात. पण तुम्हाला बांबू हा प्रकार माहिती असेल. सो बांबूपासून हे बनवले जातात आणि कोकणामध्ये बांबू खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला बघायला मिळतात. जसं की जो बांबूचा पाला असतो त्याच्यापासून पण खूप सारे फायदे आहेत. ते गुरांना वगैरे घालतात, ज्या गाई वगैरे असतात, गुरं असतात, छोटी वासरं असतात त्यांना खायला घालतात, कारण की तो कोवळा असतो आणि त्यांना पचण्यासाठी पण चांगला असतो. तर ते जे बांबू असतात त्या बांबूंपासून ह्या टोपल्या बनवलेल्या आहेत. आणि हे बांबू तोडून त्यांचे खूप म्हणजे त्यामागे खूप मेहनतसुद्धा आहे. मोठमोठे झारेसुद्धा बनवले जातात. तर बांबू जे असतात ते तोडले जातात, तोडल्यानंतर पूर्ण सोलले जातात, सोलून मग ती बिलं काढली जातात. आता बिलं कशाला म्हणतात ते पण मी तुम्हाला सांगते. बिलं म्हणजे आता हे जे तुम्हाला पूर्ण एक डिझाईन दिसते किंवा हे जे पूर्ण जे स्ट्रक्चर आहे तर ह्याच्यामध्ये ज्याचा उपयोग केला आहे म्हणजे हेच, तर ह्याला बिलं म्हणतात. आणि ह्या बिलांपासूनच पूर्ण हे टोपल्या बनवल्या जातात. आणि कोकणामध्ये टोपल्या असतील, परत झारे असतात, मोठमोठे झारे असतात, त्याच्यानंतर सुपं असतात, सुपंसुद्धा त्याच्यानेच हे केली जातात. आणि आमच्याकडेसुद्धा काही लोकं आहेत जे अजून पण सुपं वगैरे स्वतः हाताने वळून विकले पण जातात. तुम्हाला दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे हे आपले जे किरव्या पकडतात, जे गडदे असतात ते सुद्धा ह्या बांबूच्या ह्याच्यानेच बनवले जातात. जी बिलं असतात त्याच्यापासूनच बनवले जातात. तर त्याच्यापासूनसुद्धा बनवले जातात. म्हणजे मी सांगितल्या प्रकारे की गडदेसुद्धा त्याच्यानेच बनवले जातात. आता बिलं काढण्याची पण एक वेगळी पद्धत असते. कोयतीने वगैरे काढले जातात आणि बिला जे बिल असतात ह्याच्याने हात वगैरे पण कापला जातो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त कपड्यांचा वापर करून आणि खूप वेळ म्हणजे क लागतो या गोष्टींसाठी, बिलं काढण्यासाठी. बिलं तुमची तयार असेल तेव्हाच हे पूर्ण बनतं. आणि ही लोकं.
जे घाटावरचे लोकं वगैरे असतात ना, ते जास्तीत जास्त हा व्यवसाय करतात. आणि तुम्हाला लमाणी वगैरे लोकं माहिती असतील, ते सुद्धा ह्याच्यामध्ये एक्सपर्ट असतात. आणि बायकासुद्धा चांगल्या प्रकारे विणतात. म्हणजे हे सूप आहे, हे सूप पण त्याच्यानेच बनलेलं आहे. हे आधी वापरलेलं आहे आणि त्याच्यावरती शेणाने सारवलेलं आहे. तर हे पण बिलानेच भरलं, म्हणजे जे बिल असतात आपल्या बांबूचे त्याच्यापासूनच बनलेलं आहे. तर ज्या बायकासुद्धा असतात त्यासुद्धा चांगल्या प्रकारे विणतात आणि त्यांच्याकडूनच हे सगळं विणून घेतलेलं आहे. सो अशा प्रकारे बांबूचा जास्तीत जास्त वापर करून हा व्यवसाय केला जातो. आणि कोकणामध्ये आता आम्ही पण कोकणातच राहतो आणि कोकणामध्ये आम्हाला टोपल्या, परत हे सुपं, मोठमोठे झारे असतात, सो ते पण लागतात. हारे हारे पण म्हणतात आणि झारे झारे हे तुम्हाला माहिती असतील, जो आपला शेतीच्या कामासाठी आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते शेवटी जाताना. आणि जे मोठमोठे हारे असतात त्याच्यामध्ये तुम्ही काही सामान ठेवू शकता किंवा ते पण शेतीच्या कामाचंच आहे, कारण की त्याच्यात तुम्ही भात वगैरे पण ठेवू शकता. आता कुऱ्हाडे तुम्हाला माहितीच असेल, कुऱ्हाड्यामध्ये कोंबडी वगैरे ठेवली जातात. सो कुऱ्हाड्याचा पण तो एक फायदा आहे. सो ह्या बांबूंपासून खूप काही काही बनवता येतं, जसं की टोपल्या आहेत, सूप आहे, हारे आहेत, झारे आहेत, परत कुऱ्हाडे आहेत. याच्यावर पेक्षा पण अजून खूप काही बनवलं जातं आणि कोकणामध्ये सुद्धा बनवलं जातं. आणि हे हाती विणलं जातं. दुसरं हा हाती बिलं काढली जातात एकदम आणि हातानेच विणले जातात. सो बघू शकता तुम्ही. आणि खूप दोन तीन प्रकारची बिलं काढली जातात. आता हा जो प्रकार आहे तुम्ही बघू शकता, हे जे बिलं आहेत ते जाड आहेत, तर हे साईडचे आहेत ते थोडे पातळ आहेत. सो अशा प्रकारे सगळं काढलं जातं. हे बघा. सो म्हटलं आज तुम्हाला दाखवावे ह्या ज्या टोपल्या आहेत त्या कशा म्हणजे बनल्या जातात किंवा त्यामागे कोणत्या वस्तू वापरल्या जातात. आणि कोकणामध्ये जास्तीत जास्त बांबू असल्यामुळे लोकं काढूनसुद्धा घेऊन म्हणजे विकत बांबूसुद्धा नेतात आणि मग त्यातून हे बनवलं जातं. आणि हा व्यवसाय आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तुम्हाला जास्त दिसेल. तुम्हाला असं जर तुम्ही कोकणात वगैरे आलात तर तुम्हाला रस्त्याच्या साईडला वगैरे हे लोकं बसलेले असतात आणि हे विणत वगैरे असतात, तर तिथे तुम्हाला बघायला मिळेल, एकदम बनवतानाच तुम्हाला बघायला मिळेल. सो अशा प्रकारे या बांबूपासून बनवले जातात. आणि ही सगळी जी वस्तू आहेत ते आपल्या शेतीसाठी, आपल्या घरकामासाठी. आता हे सूप तर तुम्हाला माहिती आहे, आपण धान्य पाकडण्यासाठी, भात वगैरे पाकडण्यासाठी सुपाचा जास्तीत जास्त उपयोग केला जातो. त्यामागे टोपली पण तेच आहे. सो टोपलीचं पण तसंच आहे. किती मस्त असं विणलेलं आहे. आणि ही जी आता मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे घाटावर वगैरे हा व्यवसाय मोठ्या प्रमाणे केला जातो आणि मग इकडे वगैरे लोकं विकायला वगैरे घेऊन येतात. त्याच प्रकारे कोकणातसुद्धा काही अशी लोकं आहेत, थोडी ए एजने मोठी असलेली, एजेड अशी, ही लोकं हा व्यवसाय जास्ती करतात आणि त्यांना यातलं खूप सारं कळतं. आणि त्या त्या ते जो काही त्यांचा थोडाफार मोठाफार व्यवसाय असतो तो ह्याच्यातून सुरू करतात. जे एजेड लोकं असतात ते.
आजकाल तर बायका पण खूप चांगल्या प्रकारे जे हे टोपल्या असतील, परत सुपं असतील, चांगल्या प्रकारे विणतात आणि आपला व्यवसाय चालू करतात. आणि ह्याच्यामध्ये थोडी कसरत आहे, कारण की जो बांबू असतो तो खूप कडक, म्हणजे तुम्हाला वरून जरी तो असा छान दिसत असला तरी आतून खूप कडक असतो आणि त्यातून ते बिल काढणं हे मोठी कसरत आहे. जर जेव्हा तुमचे बिल निघतील त्याच्या पुढेच हे सगळं बनू शकतं. तर अशा प्रकारे कोकणामधले जे बांबू असतात त्यांचा जास्तीत जास्त उपयोग केला जातो. सो आता को कोकणामध्ये वगैरे काढले जातात ते बांबू आणि बनवले जातात आणि लोकं विकायला वगैरे घेऊन येतात. तर हे आहे सूप. हे आता वापरलेलं आहे, त्याच्यामुळे थोडं तुम्हाला जे आपले तांदूळ वगैरे पाकळलं त्याच्यामुळे थोडं व्हाईट व्हाईट दिसेल. ते पण त्याच्यापासूनच बनवलेलं आहे. सो कोकणामध्ये प्रत्येक झाडापासून काही ना काहीतरी अशा वस्तू बनवल्या जातात आणि त्यातून आपला व्यवसाय, त्यातून आपली जो काय धंदा आहे तो चालू केला जातो. जसं करवंटे आहेत, परत बांबू आहेत, बांबूची बांबूपासून बनवले असं अशा असंख्य झाडांपासून खूप काय काय बनवलं जातं. बघा, आणि चांगल्या दरातसुद्धा आपल्याला मिळतात हे, कारण की त्यामागची मेहनत जरी थोडं कॉस्टली असलं तर त्यामागची मेहनत आहे. कारण की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ही जी बिलं आहेत ना ते काढण्याचं मोठे याच्यात कसरत आहे. बिलं आधी काढावी लागतात, कारण की काढताना हाताला वगैरे पण लागतं, त्याच्यामुळे नीट सावकाश काढावी लागतात. सो ह्या आहेत बांबूपासून बनवलेल्या टोपल्या आणि या हल्ली एक दोन दोन वर्षाच्या आहेत आणि चांगल्या टिकतात. बांबू जर चांगला मजबूत जून असेल तर एकदम मस्त टिकतात. बघा, ही एक टोपली आहे आणि ही एक आहे, ही मोठी आहे आणि ही थो छोटी आहे. सो तुम्हाला आता कुठे पण बघायला मिळेल, रस्त्याने वगैरे बसलेले असतात घेऊन विकण्यासाठी, तिथे तर तुम्हाला तिथे बघायला मिळेल. तर हे आहे झारा, ह्याला झारा म्हणतात आणि हा खूप जुनाट आहे. आम्ही शेतीसाठी वापरतो आणि आमच्याकडेच आहेत असे बनवणारे, त्यांच्याकडूनच घेतलेला होता आणि हा पण त्याच्यापासूनच बनलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायचं म्हणजे तुम्हाला बघायला मिळेल, ह्याला पण शेणाने सारवलेलं आहे. परत टोपल्या पण शेणाने सारवल्या जातात, पण ह्या टोपल्या सारवलेल्या नाही आहेत, पण हे जे सूप आहे ते सारवलेलं आहे. तर ह्यामागचं कारण काय, तर चांगलं टिकण्यासाठी यांना शेण वगैरे लावलं जातं, सुपांना शेण लावलं जातं. ह्या झारा हारा आहे त्याला पण झारा म्हणतात, सॉरी, याला झाराला पण सारवलं जातं. आणि जे मोठमोठे हारे असतात, म्हणजे मोठमोठे हारे म्हणजे टोपलीचासारखाच प्रकार असतो, पण ते खूप मोठे असतात आणि खूप रुंद असतात, त्याच्यामुळे तर ह्यांना पूर्ण सारवलं जातं, जेणेकरून ह्यांना खराब होऊ नये यासाठी जास्तीत जास्त टिकावं आणि शेण चांगलं लावल्यामुळे ते चांगले राहतात. यामागचा हा एक हे. आता तुम्ही बघू शकता ह्याला पण पूर्ण शेणानेच हे केलेलं आहे आणि हा खूप जुनाट आहे. ह्याच्यामधून भात वगैरे झार भात वगैरे झारलं जातं ह्याच्यातून, तर याचा उपयोग केला जातो. हे पण बांबूपासूनच बनवलेलं आहे आणि कोकणात पण आपली जी लोकं आहेत ती तीच बनवतात आणि विकायला घेऊन येतात. तर हे पण त्याच्यापासूनच बनलेलं आहे. सो व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आता हा सीझन आहे, या सीझनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आता हॉलिडे वगैरे चालू होतील तर तुम्हाला कोकणामध्ये जर तुम्ही एंटर केलं तर तुम्हाला बघायला मिळेल. रस्त्याने वगैरे असे हे घेऊन बसलेले असतात, तिथेच ते लोकं विणतात वगैरे. तिथे सगळं जे काही त्यांचं जो सुपं असतील, तुमचे हारे असतील, मोठमोठे टोपल्या असतील, तर तिथे ह्या तयार केल्या जातात. तर तुम्हाला तिथे लाईव्ह बघायला मिळेल आणि खूप चांगलं असतं बघायला, बघण्यासारखं. आणि ते लोकं खूप फास्ट करतात, कारण की त्यांचा तो हात बसलेला असतो, त्याच्यामुळे त्यांचं जे काम असतं ते पटकन होतं. तर तुम्हाला बघायला मिळेल आणि ह्या सीझनमध्येच ते लोकं करतात, बांबूपासून हे काढतात. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.